हिवरेबाजार येथील ग्रामस्थांनी श्रमदान आणि एकजुटीने राबवलेले विकासात्मक प्रयोग देशासाठी प्रेरणादायी आहेत, असे गौरवोद्गार सभापती राम शिंदे यांनी काढले. पर्यावरण संवर्धनासाठी एक वृक्ष आईसाठी, एक वृक्ष देशासाठी या संकल्पनेतून हिवरेबाजार येथील मातृस्मृती वनमंदिर परिसरात विविध ऐतिहासिक दिनांच्या निमित्ताने एकूण अठराशे शहात्तर देशी वृक्षांची लागवड करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. यामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती, छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा, संत ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे पंचवीसावा संजीवन समाधी सोहळा, संत तुकाराम महाराजांचा तीनशे पंचाहत्तरावा वैकुंठगमन दिन आणि प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सवाचा समावेश आहे. याच पार्श्वभूमीवर शालेय रानमेवा अभियान ही संकल्पना देखील राबवण्यात आली. यावेळी बोलताना विधान परिषदेचे सभापती राम शिंदे म्हणाले की या ऐतिहासिक वृक्षारोपण सोहळ्यात सहभागी होण्याचा त्यांना सन्मान मिळाला. तसेच विधान परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल हिवरेबाजार ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार यांच्या संकल्पनेतून गेल्या सव्वीस वर्षांमध्ये हिवरेबाजार गावच्या विकासात सहकार्य करणाऱ्या विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते या दुर्मिळ अठराशे शहात्तर देशी वृक्षांची लागवड केली जात आहे. राम शिंदे यांनी पुढे नमूद केले की हिवरेबाजार हे आदर्श गाव संपूर्ण देशभरात एक उदाहरण बनले आहे. जलसंधारण, सामाजिक समता आणि ग्रामविकासाच्या कार्यामध्ये या गावाने दिलेला आदर्श आज अनेकांना प्रेरणा देतो. या गावाचा कायापालट पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार यांच्या दूरदृष्टीने आणि निस्वार्थ नेतृत्वामुळे झाला आहे. त्यांनी केवळ पाणलोट विकास नव्हे तर शाश्वत ग्रामीण विकासाचे एक मॉडेल उभे केले आहे. अशा प्रेरणादायी आणि आदर्श भूमीत सत्कार स्वीकारणे हा क्षण आनंददायी आणि प्रेरणादायी असल्याचे त्यांनी सांगितले. या सत्काराबद्दल त्यांनी हिवरेबाजार ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानले. गावातील प्रत्येक नागरिकाने एकत्रितपणे आरोग्य, शिक्षण, कृषी, जलसंधारण क्षेत्रात जे योगदान दिले आहे त्यातून हिवरेबाजारचा समावेशक आणि शाश्वत विकास घडला आहे. हेच यशाचे खरे सूत्र आहे, असेही त्यांनी अधोरेखित केले. या प्रसंगी पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार, आमदार काशीनाथ दाते, भाजपचे ज्येष्ठ नेते वसंतराव चेडे, हिवरेबाजार गावच्या सरपंच विमलताई ठाणगे, चेअरमन छबुराव ठाणगे, व्हाईस चेअरमन रामभाऊ चत्तर, दूध संस्थेचे chairman Babasaheb Gunjal, Mangesh Thange major, Raju Sahadu Thange, Haribhau Thange sir, S T Padir sir, Sahadev Pawar Guruji, Hiware Bazar ग्रामस्थ, एनसीसी छात्र, विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते.